आज आपण बनवणार आहोत khandvi. Khandvi ही गुजरातमधील एक पारंपरिक व लोकप्रिय डिश आहे. बेसन आणि ताक वापरून तयार होणारा हा हलका फुलका, चटकदार आणि आरोग्यदायी नाश्ता महाराष्ट्रातही तितक्याच आवडीने खाल्ला जातो. याला महाराष्ट्रात सुरळीच्या वड्या असं म्हटलं जातं. याचे पातळ थर वळून तयार केलेले रोल्स केवळ दिसायलाच आकर्षक नसतात, तर खायला देखील अतिशय रुचकर लागतात. त्यावर मोहरी, कढीपत्ता आणि खोबरं यांच्या फोडणीचा सुवास या संपूर्ण पदार्थाला अजूनच चवदार बनवतो. हलक्या नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा खास पाहुणचारासाठी khandvi म्हणजे सुरळीच्या वड्या हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. तर नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाट्या ताक घेतलेलं आहे. ताक आपलं चांगलं आंबट असं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर 1 वाटी दही घ्यायचं आणि 1 वाटीच पाणी घेऊन ते चांगलं घुसळून आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्येच मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचभर आलं खलबत्त्यामध्ये छान बारीक कुटून घेतलेलं आहे, तेही घालून घेणार आहे. तसेच यामध्ये मी चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊयात. विस्कर किंवा रवीच्या साहाय्याने आपण हे मिश्रण छान घुसळून घेऊयात. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे परत एकदा गाळून घेतलं तरी काही हरकत नाही किंवा असंच्या असं वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये मी ज्या वाटीने आपण ताक मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी बेसनपीठ घेणार आहे. बेसनपीठ आपल्याला व्यवस्थित चाळून वापरायचं आहे, म्हणजे त्यामध्ये सोनकिडे किंवा काही घाण असेल तर ती निघून जाते आणि त्याच्या गुठळ्याही अजिबात बनत नाहीत. आता हे बेसनपीठ या ताकामध्ये आपल्याला एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्या अजिबातही गाठी राहता कामा नयेत. आता हे पीठ आपलं व्यवस्थित छान मिक्स झालं की जर तुम्हाला वाटत असेल की हे हलकंसं घट्टसर वाटतंय तर यामध्ये थोडंसं पाणी किंवा मग ताक तुम्ही घालू शकता. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालं की एका कढईमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊयात आणि त्याला चांगलं शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती एक 7 ते 8 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आत्ता जरी हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असलं तरीही जसजसं ते शिजत जाईल तसतसं व्यवस्थित घट्टपणा त्या मिश्रणाला येत जाईल. फक्त एक गोष्ट आपल्याला व्यवस्थित कटाक्षाने पाळायची आहे आणि ती म्हणजे हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या अजिबातही गुठळ्या होत नाहीत आणि हे मिश्रण खाली चिकटतही नाही.
आता साधारण एक 3 ते 4 मिनिटांमध्ये आपलं मिश्रण कसं घट्टसर होत आलंय तुम्ही पाहू शकत असाल. जसजसं आपलं मिश्रण घट्टसर होत जातं त्याला एकदम एक चकाकी अशी येत राहते. हे मिश्रण अजूनही हलकंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे आपण एक जवळपास 3 ते 4 मिनिटं अजून हे मिश्रण चांगलं शिजवून घेणार आहोत. पहिल्यांदाच जर तुम्ही सुरळीच्या वड्या करायला घेणार असाल तर तुम्हाला लगेचच अंदाज येणार नाही की आपलं पीठ तयार झालंय की नाही. तर अशा वेळेस सरळ हे पीठ जेव्हा हलकंसं घट्टसर होऊन जातं तेव्हा एका छोट्या प्लेटवरती ते मागच्या बाजूला पसरून बघायचं. जर ते थंड झाल्यावर व्यवस्थित सुटून येत असेल याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि आपलं मिश्रण तयार झालं याची अजून एक खूण म्हणजे आपल्या मिश्रणाला एकदम मस्त अशी चकाकीवरून यायला लागते. यावरून ओळखून घ्यायचं की आपलं मिश्रण मस्त झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला प्लेटवर थापून घ्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट मी घेतलेली आहे, ती व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला बिलकुलही तेल किंवा तूप काहीही लावावं लागत नाही. प्लेट व्यवस्थित पुसून घेतली की त्यावर हे गरम गरम मिश्रण घालायचं आणि चमच्याच्या किंवा उलाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे एकदम पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण जर तुम्ही थंड होऊ दिलं आणि मग पसरायला घेतलं तर त्याचं अजिबातही मिश्रण पसरल्या जात नाही, उलट त्याच्या गुठळ्या होतात. पहिल्या प्लेटवर हे मिश्रण पसरवून होईपर्यंत ही कढई आपल्याला मंद आचेवरती गॅस चालू करून ठेवून द्यायची आहे, म्हणजे मिश्रण अजिबातही थंड होत नाही. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्या प्लेटवरही थोडंसं मिश्रण घेऊन ते सगळ्या बाजूंनी छान पातळ असं पसरवून घेतलेलं आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं किसलेलं यावर घालून घ्यायचं आहे. आणि आता याच्या आपण सुरीच्या साहाय्याने 2-2 इंचाच्या पट्ट्या कापून घेऊयात. मिश्रण जर आपलं व्यवस्थित बनलं असेल तर सुरीला ते अजिबातही चिकटत नाही आणि त्याच्या वड्या छान कापल्या जातात. आता आपण सगळ्या पट्ट्या छान कापलेल्या आहेत. त्याच्या खालच्या एका बाजूला सुरीच्या साहाय्याने हलक्याशा त्याच्या किनारी रिकाम्या करून घ्यायच्या आणि त्याच्या वड्या वळून घ्यायच्या आहेत. तर हे पहा किती अलगदरित्या आणि ताटाला न चिकटता आपल्या सुरळीच्या वड्या एकदम मस्त अशा निघालेल्या आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या वड्याही वळून घेणार आहोत. किनारी आपल्याला फक्त सुरीच्या साहाय्याने हलक्याशा रिकाम्या करून घ्यायच्या आहेत आणि मग बोटांनी जसजशा आपण त्या वळवू तसतसं ते व्यवस्थित मिश्रण गोल व्हायला लागतं. तुम्हाला जर याच्या प्लेन वड्या हव्या असतील तर त्याच्यावरती खोबरं आणि कोथिंबीर न घालता सुद्धा तुम्ही नुसत्या प्लेन वड्या देखील करू शकता. पण हे असं कोथिंबीर आणि खोबऱ्याचं सारण भरलेल्या वड्या खायला अजूनच सुंदर लागतं. चला आता या अशाच पद्धतीने मी बाकीच्या वड्याही करून घेतेय.
आता आपल्या या मस्त चटकदार आणि चकचकीत अशा सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता यावर 2 चमचे तेल गरम करायचं आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यावर 1 चमचाभर मोहरी, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि ओलं खोबरं घालायचं आणि मग हा गरमागरम तडका या सुरळीच्या वड्यांवरती घालून घ्यायचा आहे. आणि आता काय झालं, आपल्या या मस्त सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर पाहिलं तुम्ही करायला किती सोप्या आहेत या वड्या. आज मी तुम्हाला एकदम अचूक असं प्रमाण आणि मेथड या सुरळीच्या वड्यांची सांगितलेली आहे. जरी तुम्ही नवशिके असाल तरीसुद्धा तुमच्या या वड्या अजिबातही फसणार नाहीत आणि एकदम एकसारख्या माझ्यासारख्या होतील. काय मग व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि नवनवीन आणि झटपट अशा रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. तसेच Kitchen Wali Story या आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहत रहा.